नमस्कार, लोकात्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जिल्हा शल्यचिकित्सक जालना यांच्या विरोधात उपोषणाचा इशारा. कायम सेवेच्या 10 कंत्राटी कर्मचाऱ्यांची नोकरी कटकारस्थानाने डावलल्याचा आरोप. शासन आदेशान्वये कायम सेवेची संधी मिळायला हवी असलेल्या 10 कंत्राटी कर्मचाऱ्यांना जाणून बुजून डावलण्यात आल्याचा गंभीर आरोप जिल्हा शल्यचिकित्सक जालना यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने उपोषण करण्याचा इशारा अर्जदार श्री इरफान बदरुद्दीन शेख, रा. शेवगा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांनी दिला आहे. याबाबत श्री शेख यांनी दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी जालना यांच्याकडे उपोषणासंबंधी अर्ज सादर केला आहे. अर्जात नमूद करण्यात आले आहे की दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा शल्यचिकित्सक जालना यांनी शासनाने दिलेल्या स्पष्ट आदेशांचे उल्लंघन करून कटकारस्थान रचत 10 पात्र कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेची संधी नाकारली. या अन्यायाविरोधात अर्जदारांनी दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी आयुक्त, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांच्याकडे सविस्तर तक्रार अर्ज दाखल केला. मात्र आज तगायत या तक्रारीवर कोणतीही चौकशी, प्रतिसाद किंवा लेखी उत्तर देण्यात आलेले नाही. तसेच सदर तक्रारीची प्रत जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांनाही सादर करूनही प्रशासनाकडून गंभीर दखल घेतली जात नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. अर्जात पुढे नमूद करण्यात आले आहे की संबंधित अधिकारी या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून त्यामुळे आपण न्यायापासून वंचित राहत आहोत. शासन आदेशांचे उल्लंघन होऊनही कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. यामुळेच दिनांक 26 जानेवारी 2026, भारतीय प्रजासत्ताक दिन रोजी जिल्हाधिकारी कार्यालय जालनासमोर लोकशाही मार्गाने अन्नत्याग उपोषण करण्याचा निर्णय अर्जदार श्री इरफान बदरुद्दीन शेख यांनी जाहीर केला आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर तात्काळ कारवाई करावी व पात्र कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी करण्यात येत आहे. अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही अर्जदारांनी दिला आहे.
नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या अंबड तालुक्यातील अंबड उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्या अंबड उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहे. माझ्यासोबत एक कर्मचारी आहेत, त्यांचं नाव आहे इरफान शेख. इरफान शेख सर हे जे यांचा जो म्हणजे इथं कामाला आहे त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे आणि या संदर्भात ते येणाऱ्या 26 जानेवारीला हे उपोषण करणार आहेत, तर त्यांच्या काय मागण्या आहेत, कशा संदर्भात बसले, त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे, तर आपण जाणून घेऊयात. सर, तुमचं लोकात्मामध्ये हार्दिक स्वागत. काय झालेलं आहे, काय सांगणार आहात?
नमस्कार, माझं नाव इरफान शेख आहे. मी मागील 12 वर्षापासून NHM अंतर्गत आरोग्य विभागात सेवा देत आहे कंत्राटी स्वरूपात. तसेच 2 जानेवारी 2025 रोजी शासनाने आम्हाला समायोजनाने समायोजित करून घेतलेले आहे. परंतु जिल्हा शल्य चिकित्सक हे जागा रिक्त नसल्याचे कारण देत आम्हाला मागील एक वर्षापासून रुजू करून घेत नाही आहेत. तरी याबाबत मी वरिष्ठांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, त्याचे सर्व पुरावे माझ्याकडं आहेत. तरी याबाबत मला न्याय मागण्याकरिता मी 26 जानेवारी रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्यासमोर उपोषण करणार आहे.
सर, मला तुम्ही आत्ताच सांगितलं की तुमचं जे उपोषण आहे ते पत्र जे काढलेले आहे तुमचं, ते पत्र व्यवहार केलेला आहे किंवा त्या पत्रामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक साहेब टाळाटाळ करत असा आरोप केला आहे. हे पत्र कधी निघलंय आणि काय काय सांगणार त्यास, कधी निघलं होतं पत्र?
साहेब, 2 जानेवारीला शासनाने आदेश दिले, त्यानुसार 9 जानेवारी 2025 रोजी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी जागा रिक्त नसल्याबाबतचे असे खोटे कारण दिले आहे. तरी याबाबत त्यांनी आम्ही वारंवार विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की हे चुकीचे आदेश काढलेले आहेत. तर त्यांनी अशी माहिती दिल्यामुळं आम्ही अवर सचिवांची तक्रार केली आहे त्यांच्या सांगण्यावरून. तरी
मला सांगा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या जे आदेश चुकीचे काढले, हा आदेश कोणी काढलेला आहे?
हा महाराष्ट्र शासन आरोग्य विभागात.
म्हणजे आरोग्य विभागाने काढलेला आदेश चुकीचा आहे असं जिल्हा शल्य चिकित्सक म्हणतात का?
हो सर, त्यांच्या पत्रानुसार स्पष्ट होत आहे की त्यांनी असं सांगितलं की हे इथं जागा रिक्त नसताना हे आदेश चुकीच्या पद्धतीने काढलेले आहे.
यानंतर हा आदेश प्राप्त झाल्यानंतर तुम्ही पुढे काय केलं?
आम्ही त्यांना CS यांना भेटायला गेलो का सर आम्हाला रुजू करून घ्या, पण त्यांनी सांगितलं की इथं जागा रिक्त नाही आहे. मग त्यानंतर आम्ही संभाजीनगर येथे उपसंचालक मॅडम वानेरे मॅडम यांना पण भेटण्यासाठी गेलो. 4 ते 5 वेळेस त्यांच्याकडं भेट घेतली, परंतु ते पण वेळ काढूपणा करत आहे. याबाबत सर्व वरिष्ठांना कल्पना असूनही ते या विषयाकडे कानाडोळा करत आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. आता तुम्ही जे उपोषण करणार आहात ते उपोषण कुठं करणार आहेत आणि कधी करणार आहेत आणि काय मागणी शेवटची?
मी 26 जानेवारी 2026 रोजी जिल्हा अधिकारी कार्यालय जालना येथे उपोषण करणार आहे और माझी मागणी आहे की मला जिल्हा शल्य चिकित्सक यांनी तात्काळ रुजू करून घेण्यात यावे व माझे झालेले नुकसान भरपाई देण्यात यावी.
बघू शकता तुम्ही, यांनी यांचं दुःख व्यक्त केलेलं आहे. हे गेल्या अनेक वर्षापासून शासनाला सेवा देत आहेत, मात्र यांच्यावर अन्याय झालेला आहे असा यांचा आरोप आहे. त्यांना तात्काळ रुजू करून घेण्यात यावे अशी विनंती आहे. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.